हे तुमच्या उत्तरावर अवलंबून आहे.
पती धर्म एकच सांगतोय, आपल्या बायकांना सुखा समाधानात ठेवणं हा पतिधर्म.
काय तो? एवढंच?
हो.
एवढंच?
म्हणजे
आपल्या पत्नीला सुखी आणि समाधानी ठेवणं एवढाच पतिधर्म नव्हे.
मग
या पुढे सुद्धा पतिधर्म आहे.
कोणता?
आणि तो कोणता असेल?
बोला.
आपल्या पत्नीच्या इच्छेसाठी, आपल्या पत्नीच्या मान सन्मानासाठी झटणं हा सुद्धा एक पतिधर्म आहे. होय ना?
मग दक्ष प्रजापती, मान सन्मानासाठी झटणं हा पतिधर्म आहे.
हम्म? हा. हम्म.
मग तुम्ही तिचे बाप आहात, तुम्ही इथं आलात ते केवळ न्यायासाठी आला आहात.
हो. हम्म.
या विश्वाचा निर्माता दक्ष प्रजापती आमच्याजवळ न्यायासाठी आलाय.
हा. पूर्ण.
अचंबा मनात वाटला.
का म्हणून?
आता तुम्ही न्यायासाठी आलात म्हणून राहता राहिला प्रश्न, तुम्ही तुमच्या पोरीच्या मायेसाठी सुद्धा इथं आला असाल, पण प्रजापती पत्नी धर्म काय सांगतो
हम्म. काय? पत्नी धर्म एकच सांगतो, आपल्या पतीच्या आज्ञेप्रमाणे वर्तन ठेवणं.
का?
पण पती जर योग्य मार्गाने चालत असेल तरच, नपेक्षा प्रसंगी स्वतःच्या अस्तित्वासाठी स्वतःच्या पतीला प्रतिकार करणं हा सुद्धा पत्नीचा धर्म झाला.
प्रजापती, तुम्ही बोलता बोलता बोलून मोकळे झालात.
काय म्हणू?
पत्नीचा धर्म असा सांगतो की आपला नवरा धर्माला वागत असेल तरच.
हा, मग एकच मला सांगा, तुमचा विवाह जो झाला तो किती कन्येशी झाला?
होय ना? मी अधर्म काय केला? 27.
होय ना? मग या 27 कन्येशी जर तुमचा विवाह झाला असेल तर ज्याप्रमाणे या रोहिणीवर तुम्ही प्रेम करता, ज्याप्रमाणे तुमचा स्वतःचा अवधी या रोहिणीला तुम्ही देता, मग तोच न्याय इतर 26 स्त्रीच्या बाबतीत का होत नाही?
प्रजापती छान प्रश्न विचारला.
हा.
म्हणे मी 26 जणांवर दुर्लक्ष करतो.
हम्म.
तुमच्या बायका किती? 2.
हम्म.
होय ना?
निश्चितच दोघांवरही.
तुमचं प्रेम कुणावर आहे? मग वीरणी, प्रजापती वीरणी यांची कन्या वीरणी, होय ना?
हम्म. हम्म. निश्चित.
मग तिलाच मुलं का झाली आणि तुमच्या दुसऱ्या बायकोला मुलं का नाही झाली?
संतान होणं हा ज्याच्या त्याच्या नशिबाचा भाग झाला. आणि राहिला प्रश्न माझ्या संतानाचा, तर सांप्रतच्या क्षणी मी जो इथं न्यायनिवाडा करण्यासाठी आलो माझ्या कन्येच्या बाबतीत आहे.
राजे प्रजापती, राजकारणाचा नव्हे तर बापाचं एक तत्व आहे, कन्या दिली तिथं ती मेली, होय ना?
ऐका. हम्म. हम्म. हा? हम्म.
मग ज्या अर्थी तुम्ही तिथं माझ्याशी लग्न लावून दिलात त्या अर्थी तिच्याशी तुमचा संबंध काहीच नाही.
कोण?
आता जे काही आहे ते चंद्र नक्कीच करेल. आता राहता राहिला प्रश्न यांच्यावर मी लक्ष देत नाही असं तुम्ही म्हणता.
हम्म.
तुम्ही जी उत्पत्ती करता आहात, ब्रह्मदेवानी विश्वाची केवळ उन्नती व्हावी, या विश्वाचा विस्तार व्हावा म्हणून तुमच्यावर जबाबदारी दिली.
हा. परिपूर्ण सत्य आहे.
तुम्ही सारे बंधू ती जबाबदारी पूर्ण करता आहात आणि विश्वविस्तारासाठी तुम्ही तत्पर ठरता आहात.
हो,
नक्की.
निश्चित.
मग असं असताना देखील तुम्ही तुमचं कर्तव्य पूर्ण करता आहात. त्या विश्वासाठी तुम्ही आहात की एकासाठी तुम्ही आहात?
मान्य आहे. जे मी करतो हे विश्वकार्य आहे, अर्थात मी या विश्वासाठी आहे. पण या विश्वासाठी असताना सुद्धा माझी कन्या जर दुःखानं होरपळली असेल तर ते दुःख बाजूला सरून सुखाचा मार्ग तिला दाखवून देणं हे बाप म्हणून माझं कर्तव्य नाही.
बाप या नात्यानं तुमचा कर्तव्य असेल, पण तुम्हाला सुद्धा ज्ञात होतं माझं प्रेम हिच्याबरोबर लग्ना अगोदर तुम्हाला माहिती होतं, होय ना?
हा? मग?
मग त्यामुळे तुम्ही काय म्हणालात की हे चंद्रा, जर का रोहिणीशी लग्न करायचं असेल तर तिच्याबरोबर तुला 26 जणांबरोबर सुद्धा लग्न करावं लागेल.
मान्य आहे.
मग ज्या अर्थी तुम्ही माझ्या बरोबर हिच्या बरोबर अजून 26 जणांशी लग्न लावून दिला, अर्थात जिच्यावर माझं प्रेम होतं तिच्याशी मी केवळ प्रेम करतोय, माझं काय चुकलं? तरी सुद्धा यांच्या बाबतीत तुझा भाव मी केव्हा केला नाही.
हा. मग?
यांना सुद्धा केव्हा केव्हा मला वेळ भेटेल तसा वेळ देत होतो.
हा.
आता आता राहिला प्रश्न, मला वेळ भेटण्यासाठी मी करतो तरी का, हे तुम्हाला मी सांगण्याची गरज नाही.
मुळीच गरज नाही.
अर्थात विभावरी नगरीचा मी राज करतोय, वनस्पतीचा मी तारक आहे.
हो.
अर्थात मी राज यज्ञ जीवनात आचरणात आणलेला आहे.
हम्म.
अर्थात यावेळी या विश्वात राज सुयज्ञ करण्यासाठी अनेक राज्य जिंकणं गरजेचं आहे. नक्कीच तुम्ही समंजस आहात, समंजसपणानं मात्र ऐकून घेतात म्हणून बोलायला सोपं पडतंय.
नक्कीच. हा. वा.
अर्थात प्रजापती दक्ष जे काही कार्य मी सुद्धा विश्व कार्यासाठी करतोय, मग त्यात वेळ द्यायला मला हिला शक्य नाही, त्यात माझा दोष का?
मग मला सांगा, तुमचं प्रेम फक्त या रोहिणीवर होतं. आमच्या इच्छेसाठी इतर 26 जणींचा स्वीकार तुम्ही केला.
होय.
ओघा ओघाने तुम्ही बोलून मोकळे झाला. पण मला सांगा हो, मग ज्यावेळी या 27 कन्येचा स्वीकार तुम्ही केला, विवाह मंडपाच्या ठिकाणी स्वतःच्या हस्ताने मणी मंगळसूत्र यांच्या कंठी तुम्ही प्रदान केला आणि त्यावेळी अग्नी नारायणाच्या साक्षीनं तुम्ही एक शपथ घेतला, आठवते?
बोला.
नसेल तर आठवण करून देतो.
नाही आठवते, बोला तुम्ही.
अहो, ज्यावेळी विवाह होत असतो. अग्नी नारायणाच्या साक्षीनं प्रत्येक पती आपल्या पत्नीच्या बाबतीत एक पण करतो, एक प्रतिज्ञा करतो. आतापर्यंत स्वतःच्या एकट्याच्या अस्तित्वासाठी मी झटत होतो, आतापर्यंत स्वतःच्या एकट्याच्या सुखासाठी मी झटत होतो, पण आता याच्या पुढं हे मणिमंगल सूत्र या कन्येच्या कंठी प्रदान केल्याच्या नंतर तिचं दुःख ते माझं दुःख, तिचं सुख ते माझं सुख, हे तो पूर्णपणे मान्य करतो. मग हे वचन तुम्ही घेतलात, मग त्या वचनापासून तुम्ही कुठेतरी परावृत्त होता असं तुम्हाला वाटत नाही?
प्रजापती, तुम्ही म्हणतात मी वचन घेतलं, त्यानंतर त्याच्याही पलीकडे जाऊन तुम्ही दोन वेळा मला सूचना सुद्धा केल्या. पण मी एकच सांगेन, मी माझ्या तत्वाशी निगडीत आहे, मुद्द्याचं बोलेन. मी हिच्यावर प्रेम करतो, कोणत्याही गोष्टीची कमतरता यांना तरी अजून भासू दिली नाही. आता प्रेम माझं हिच्यावर आहे, आता माझं काय चुकतंय?
मान्य आहे, प्रेम तुमचं कुणावर आहे हा प्रश्न नाही, प्रश्न आहे वेळ देण्याचा. आणि राहिला प्रश्न तर या माझ्या बाळेच्या मान सन्मानाचा. हो, तुम्ही देवतत्व आहात, या विश्वकार्यात तुमचा हातभार फार महत्वाचा आहे. मग मला सांगा हो, हा प्रमाद तुमच्या आयुष्यात किंवा यांच्या आयुष्यात हा पहिला प्रमाद नव्हे. याच्या अगोदर दोन वेळा तुमची भांडणं झाली आणि त्या भांडणात समेत या दक्ष प्रजापतीनं केला. पण त्यावेळी ते सांसारिक तुमचं भांडण होतं, कारण संसार म्हटल्याच्या नंतर भांडणे होणारच आहे. पण त्या भांडणाच्या नंतर दोघांनी समान विचार करून विचार विनिमय केल्याच्या नंतर ते भांडण सुटतं सुद्धा. पण सांप्रतच्या क्षणीचं भांडण मात्र तुमच्या शिगेला पोचलं आणि त्या भांडणाचा परिणाम तुमच्या करवी काय घडला?
काय?
तर या कृत्तिकेसहित इतर 25 जणींना तुम्ही श्राप दिला.
होय.
मग मला सांगा, कोणत्या अधिकारानं तुम्ही श्राप दिला?
काय? अधिकार सांगेन, पण तुम्ही प्रजापती आहात, राग वाटून घेऊ नका.
मुळीच नाही.
तुम्ही तिच्यावर संस्कार केले नाही का हो?
कोणते संस्कार?
ती स्वतःच्या नवऱ्याला भ्रमिष्ठ म्हणाली.
हा?
हो, हे संस्कार तुमचे.
पुढं?
त्याच्या पलीकडे जाऊन मग माझ्या संयमाचा बंधारा फुटला. अर्धांगिनी कुणाला म्हणतात? पतीचं अर्ध अंग म्हणजे अर्धांगिनी. होय ना?
मान्य आहे.
होय ना?
मान्य आहे.
मग असं असताना पती आपला कसा वागतो याच्यापेक्षा तो विश्व कार्य करतोय.
हे प्रत्येक स्त्रीनं मानणं गरजेचं आहे. राहता राहिला प्रश्नाच्या वागणुकीचा, तर हिना जो काही वाद माझ्याशी घातीला हा केवळ पती पत्नीचा नसून हा केवळ वेगळाच वाद मला वाटला. नाईलाजास्तव वादांग शिळा बसलो, दोघांचाही विरोध झाला, नाईलाज माझा झाला आणि म्हणून मी शाप दिला. काय चुकलं माझं?
मग मला सांगा, तुम्ही एक देवतत्व आहात होय ना?
हा.
आता हे भांडण जे पेटलेलं होतं ते मिटवण्यासाठी मी इथं आलोय. मी फार पेटवणार नाही, कारण पेटवण्याची मला गरजही वाटत नाही.
का?
कारण मी आल्याच्या नंतर माझं तत्व काय आहे हे तत्व मी कधी विसरणार नाही.
मी सुद्धा नाही.
आतापर्यंत माझ्या तत्वाला आणि माझ्या प्रतिमेला मी गालबोट लागू दिलेला नाही आणि याच्या पुढे सुद्धा मी ते गालबोट लागू सुद्धा देणार नाही. मग आता हे भांडण जर तुम्हाला मिटवायचंच असेल, श्राप तुम्ही दिलेला आहे, तो श्राप द्या.
हा. काय म्हणून?
हा?
काय?
शास्त्राधार आहे.
मग प्रजापती
प्रतिज्ञेला प्रमाण दानास दक्षिणा तद्वत शापाला उशाप हा तुम्ही दिलाच पाहिजे.
थांबा थांबा,
हा.
आता मुद्द्यावर येऊया. काय म्हणालात?
हा.
मी हिला शाप दिला, स्वतःच्या कन्येला दिला म्हणून तुम्हाला राग आला वाटत, होय ना?
हा.
मग तुमचे मुलगे हे 10,000 होते, बरोबर?
निश्चित.
त्यांना तुम्ही मार्ग सांगितला, त्या मार्गाने गेले. देवर्षी नारदांनी त्यांना भक्ती मार्ग दाखविला, होय ना?
हा.
मग नारदाला शाप का दिला?
एक लक्षात ठेवा, नारदाला जो मी श्राप दिला, स्वतःच्या कर्तव्यात त्याला आडकाठी आमच्या निर्माण केली आणि म्हणून आम्ही त्याला श्राप दिला. पण शापाचे काय दुष्परिणाम भोगावे लागतात याची पूर्ण कल्पना तुम्हाला सुद्धा आहे, कारण तुम्ही सुद्धा श्रापितच आहात.
काय? मग त्यांना तुम्ही शापित कुणाचे?
ऐका, साक्षात या विश्वाचा सुख करता दुःख करता तोच म्हणजे गणपती गजानन होय. आणि त्याच गणपती गजाननाकरवी तुम्हाला श्राप दिलेला आहे.
केव्हा दिला?
आणि ऐका, ज्यावेळी गणपती गजानन मूषकावर आरूढ होऊन मार्गाने मार्गक्रमण करत होते, मूषकाचा पाय घसरला आणि त्याच वेळी गणपती गजानन त्या मूषकावरून खाली पडले.
हा.
नभो मंडळात तुमचं वास्तव्य खतखदा खतखदा हसू लागला आणि त्यावेळी साक्षात त्याच गणपती गजाननानं या चंद्रदेवाला श्राप दिला. याच्या पुढं भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी जो कोणी या चंद्रदेवाचं मुखकमल पाहिल त्याच्या जीवनात चोरीचा आळ येणार आहे. हा श्राप दिलेला आहे. काय झालं?
जरा थांबा.
काय झालं?
भविष्य सुंदर सांगितलं, मस्त.
हा? हम्म.
कारण आहे तुमचीच कन्या होय ना शंकरांना दिली, बरोबर?
हा पूर्ण सत्य.
अजून शाप दिलेला नाही, भविष्यात केवळ दिला जाईल असेल. कळलं का? राहता राहिला प्रश्न, भविष्याच्या उदरात काय सामावले हे मला तर यावेळी जाणून घ्यायचं नाही.
होय ना?
त्याला कदाचित वेळ असेल. कळलं का? अजून त्याला बराच कालावधी आहे. अर्थात भविष्यात होईल ते भविष्यात पाहूया. अजून मला तरी कुणाचा शाप नाही.
मग भविष्यात जे घडणार आहे हे तुम्हाला कळलं नसेल तर मग या शापाचे काय विपरीत परिणाम होतात हे तुमच्या नेत्रासमोर आले असतील. शाप द्या, भांडण मिटवा.
मग आता ज्या नारदाला तुम्ही शाप दिला, शाप का नाही दिला?
तो माझा वैयक्तिक प्रश्न झाला.
हा सुद्धा माझा वैयक्तिक प्रश्न आहे.
का म्हणून?
हा तर तो का म्हणून?
हा, याला सुद्धा कारण आहे एकच.
कोणतं कोणतं?
ज्या 10,000 पुत्रांना मी जन्म दिला, कशासाठी जन्म दिला? तर या विश्वाच्या ठाई ज्यावेळी माझ्या अगोदर या विश्वात जीवांची निर्मिती होत होती ती फक्त तीनच प्रकारे होत होती.
कशासाठी? हा
आणि ती कोणत्या प्रकार असतील तर साधना, सामर्थ्य, दर्शन आणि स्पर्श. पण यांना फाटा मारून सुद्धा याच्या पुढं नवीन प्रजनन संस्था या दक्ष प्रजापतीने निर्माण केली.
हा
आणि ती कशाद्वारे असेल तर वीर्याद्वारे प्रजनन संस्था निर्माण केली.
कशा?
आणि म्हणूनच ऐका, त्या 10,000 पुत्रांची निर्मिती आम्ही केली.
काय
मग या विश्वासाठी आम्ही त्या 10,000 पुत्रांचा उपयोग करणार होतो. पण असं असताना सुद्धा केवळ स्वतःच्या अस्तित्वासाठी आणि स्वतःच्या ब्रह्मतत्वासाठी त्याच नारदानं केलं ते काय?
काय
माझ्या त्या 10,000 पुत्रांना स्वतःच्या कर्तव्यापासून वंचित घेऊन कशासाठी लावलं असेल तर सन्मार्गासाठी, भक्ती मार्गासाठी लावलं. मग विश्व कार्यात कुठेही खंड पडू नये आणि म्हणूनच नारदाला श्राप या दक्ष प्रजापतीने दिला.
त्यावेळी तुम्ही थांबला आहे, तुमची उत्पत्ती चालू ठेवला. पुन्हा तुम्ही रागाला लाल झालात. त्यावेळी देवाला तुम्हाला सांगितलं उगाच राग करू नकोस. त्यावेळी पुन्हा तुम्ही 1000 पुत्र निर्माण केला, त्या सुद्धा तसाच भक्तिमार्गाला लागले. मग नारदाला तुम्ही शाप दिला काय हो? त्यांनी भक्तिमार्ग जीवनात आचरणात आणला म्हणजे चुकीचा केला का?
मान्य आहे, पण विश्व कार्याला कुठेतरी स्थगिती देऊन भक्ती मार्गाचा प्रचार करणं हे तरी योग्य होतं का?
मग दक्षराज, त्या तुमचा पुत्र तुमच्या शब्दाला त्यांनी दुजोरा दिला नाही, मग मी तुमचा जामात आहे का म्हणून तुमच्या शब्दाला दुजोरा द्यावा?
मग एकच मी तुमचा ससूर किंवा तुम्ही माझे जामात म्हणून तुम्ही माझा शब्द मान्य करावा, तुम्ही माझी इच्छा पूर्ण करावी आणि असं मी आता म्हणतच नाही.
मग?
या विश्वाचा प्रजापती म्हणून आणि त्याच प्रजापतीच्या अधिकारानं मी इथपर्यंत आलोय. आणि सांप्रतच्या क्षणी माझ्या या कन्येला तुम्ही जर उत्साह देत असाल तुमच्या दैवी तत्वावर सुद्धा मात.
काय करणार?